शाळेच्या प्रांगणातील झाडाचे आंबे तोडल्यानं तीन शाळकरी मुलांना प्लास्टिकच्या पाईपनं बेदम मारहाण करण्यात आली आहे. Nanded शहरातल्या एका निवासी शाळेमध्ये ही घटना घडलेली आहे. शाळेच्या वॉर्डननं तीन शाळकरी मुलांना जबर मारहाण केल्याप्रकरणी लिंबगाव पोलीस ठाण्यामध्ये वॉर्डनच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मारहाण करणाऱ्या वॉर्डनवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आंबे तोडल्यामुळे तीन लहान मुलांना अमानुष पद्धतीनं पाईपनं मारहाण करण्यात आलेली आहे. Nanded शहरातल्या एका निवासी शाळेमधली ही घटना आहे. त्यानंतर आता वॉर्डनवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गोविंदराव शिंदेच्या शाळेवर गेलते आंबे खायासाठी म्हणून गेले. त्याने एक एक आंबा तोडला, त्याच्या मुनिमानं बेदम मारले राडानं, म्हणून मारून पुन्हा शाळेमध्ये कोंडून टाकले. दोन विद्यार्थी त्या शाळेचे आहेत आणि एक विद्यार्थी जिल्हा परिषदचा आहे.
शाळेतला होतो मी, एक आंबा तोडा तर तिकडून येऊन मारले. सुरुवातीला एक आंबा तोडा गेल्या, मग आंबा तोडा गेल्यानं मग ते सरनं बघल्यानं मारले. इतके आंबे तोडण्याची काय गरज होती का मारले?
कशानं मारले?
पैपाने.
Zee twenty-four Taas.